नमस्कार, मी अनघा आणि स्वागत आहे तुमचं व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनेलवर. आपण सगळे दिवाळी आले की घराची स्वच्छता करतो, पण तुम्हाला माहित आहे का, काही वस्तू अशा असतात ज्या दिसायला साध्या वाटतात पण त्या तुमच्या घरातील लक्ष्मीचा मार्ग रोखतात. मी आज सांगणार आहे अशा अकरा वस्तू ज्या दिवाळीपूर्वी घरातून बाहेर काढल्या नाहीत तर कितीही पूजा केली तरी समृद्धीचा दरवाजा तुमच्यासाठी बंदच राहतो. माझं आयुष्याचं ध्येय हेच आहे, प्रत्येक घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणणं. चला या दिवाळीला आपण घराबरोबर मनाचीही स्वच्छता करूया. दिवाळी हा फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तो म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग, जाण्याचा प्रवास आहे. या दिवशी लक्ष्मी मातेचं स्वागत करायचं असतं, पण लक्ष्मी मातेचं घरात आगमन व्हावं यासाठी घरातील नकारात्मकता दूर करणं अत्यावश्यक असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार कोणत्या वस्तूमुळे घरात दारिद्र्य, अडथळे आणि अशांती येते आणि त्या वस्तू दिवाळीपूर्वी का फेकून द्याव्यात. पहिली वस्तू म्हणजे तुटलेल्या चपला. दारिद्र्याचे प्रतीक असतात त्या. वास्तुशास्त्र सांगते की घरात तुटलेल्या किंवा फाटलेल्या चपला ठेवणे म्हणजे दारिद्र्याला निमंत्रणच देणे. चप्पल म्हणजे जीवनातील मार्ग आणि जर ती तुटलेली असेल तर प्रगतीचा मार्गही तुटतो असं मानलं जातं. दिवाळीपूर्वी अशा सर्व जुन्या वस्तू, जुन्या चपला, बूट घरातून बाहेर काढा. देवी लक्ष्मी नेहमी स्वच्छतेत आणि नीटनेटकेपणात राहते, वास करते हे लक्षात ठेवा. दुसरी म्हणजे भंगलेल्या मूर्ती व तुटलेले देवांचे फोटो. देवघरात तुटलेल्या मूर्ती किंवा जुने खराब झालेले फोटो ठेवणे अत्यंत अशुभ मानलं जातं. अशा वस्तूमध्ये नकारात्मक तरंग निर्माण होतात आणि घरातील तुमच्या शांतता नष्ट होते. असे फोटो किंवा मूर्ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये दही भात आणि नारळ याबरोबर विसर्जित करा. त्या आणि म्हणतात ना, देवाच्या घरात नकारात्मकता राहिली तर कृपाही थांबते. तिसरी वस्तू म्हणजे बंद पडलेली घड्याळ. तुमची ती प्रगती थांबवतात. घड्याळ म्हणजे काळाचं प्रतीक. जेव्हा ते बंद पडतं तेव्हा आपल्या आयुष्यातील प्रगतीची गतीही बंद पडते, मंदावते. म्हणून दिवाळीपूर्वी घरातील सर्व घड्याळे पहिल्यांदा तपासा. थांबलेले घड्याळ दुरुस्त करा किंवा ते टाकून द्या, विसर्जित करा. समय चालला पाहिजे तरच भाग्यही चालते. चौथी गोष्ट म्हणजे तुटलेल्या काचा व आरसे जे नकारात्मकता आणतात. वास्तुशास्त्रानुसार काच किंवा आरसा हे घरातील ऊर्जा परावर्तित करत असतात. जर ते तुटलेले असतील तर सकारात्मक ऊर्जा तुटते आणि नकारात्मकता वाढते. तुटलेले आरसे म्हणजे तुटलेली प्रतिमा, त्यामुळे लक्ष्मी प्रवेश करत नाही. दिवाळीपूर्वी घरातील सर्व आरसे, काचेची भांडी, खिडक्या तपासा आणि ते दुरुस्त करून घ्या.
पाचवं म्हणजे जुने दिवे व मेणबत्त्या. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण. गेल्या वर्षी वापरलेले, तुटलेले, मळलेले हे दिवे ठेवणे हे अंधाराचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक वर्षी नवीन दिवे आणा, नवीन दिवे लावा, नवीन प्रकाश आणा. नव्या ज्योतीसोबतच नवीन ऊर्जा घरात येते. सहावं म्हणजे फाटलेले कपडे, जे दारिद्र्याला आकर्षित करतात. आपल्याकडे अनेकदा जुने फाटलेले कपडे कपाटात ठेवलेले असतात, पुन्हा वापरू पुन्हा वापरू म्हणून. वास्तुशास्त्र सांगते की हे कपडे दारिद्र्याचे प्रतीक आहेत. दिवाळी म्हणजे नवीन सुरुवात, त्यामुळे जुने वापरायोग्य नसलेले कपडे एकतर ते दान करा किंवा मिठाच्या पाण्यात बुडवून दान करा किंवा ते नाहीसे करा. जिथे नवीन कपडे असतात तिथे लक्ष्मी आनंदाने येते. सातवं म्हणजे तुटलेली भांडी अशुभतेचे ते कारण असतात. तुटलेली भांडी, तडे गेलेल्या वाट्या किंवा जुनी भांडी वास्तुशास्त्रात अशुभ मानली जातात. अशा वस्तूमध्ये दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा वास करते. दिवाळीपूर्वी किचनमधली तुटलेली भांडी फेकून द्या, नवी व स्वच्छ भांडी वापरा. भांडे स्वच्छ असेल तर जीवनही स्वच्छ राहील. आठवं म्हणजे खराब झालेली कुलपे प्रगतीचे मार्ग जे बंद करतात. वास्तुशास्त्रानुसार कुलूप म्हणजे भाग्याचा दरवाजा. जर ते जाम किंवा बंद असेल तर तुमचं नशीबही थांबतं. दिवाळीपूर्वी घरातील सर्व दरवाजांची कुलपे तपासा आणि जे निकामी आहेत ते फेकून द्या. लक्ष्मी प्रवेशासाठी दरवाजे खुल्या मनाने उघडे ठेवा. नवं म्हणजे जुन्या सजावटीच्या वस्तू ज्या तुमच्या ऊर्जा अडवतात. घरात वर्षानुवर्ष ठेवलेल्या सजावटीच्या वस्तू ज्या आता खराब झालेल्या आहेत, रंग उडालेले आहेत, त्या ऊर्जा अडवतात. जुनं ऊर्जा अडकवतं, नवीन ऊर्जेचं स्वागत करत. दिवाळीपूर्वी अशा वस्तू दूर करा आणि घरात हलकी उजळ सजावट ठेवा. दहावं म्हणजे तुटलेली खेळणी व मुलांच्या वस्तू. मुलांच्या खोलीत तुटलेली खेळणी, फाटलेली पुस्तकं, तुटलेले पेन किंवा चित्र फ्रेम्स ठेवू नयेत. ही वस्तू मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करते, त्यामुळे त्यांची जागा नव्या ऊर्जेने कायम भरलेली ठेवा. आणि अकरावं म्हणजे तुटलेला तुमचा पलंग, बेड. वैवाहिक व कौटुंबिक अशांती. घरातील पलंग जीवनातील विश्रांती आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. जर तो तुटलेला असेल तर घरात वाद, आरोग्य समस्या आणि अस्थिरता कायम वाढते. पलंग ताबडतोब दुरुस्त करा किंवा तो बदलून टाका. शांत झोप आणि समाधान हीच खरी समृद्धी आहे. अं, श्रोते हो, लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त धनाची पूजा नाही, ती म्हणजे स्वच्छतेची, शुद्धतेची आणि सकारात्मकतेची पूजा आहे. या दिवाळीत तुम्ही जर तुमचं घर झाडाल तेव्हा लक्षात ठेवा, जुन्या वस्तू काढून टाकल्याशिवाय नवी ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. घर स्वच्छ करा, मन स्वच्छ करा आणि लक्ष्मीला प्रेमाने निमंत्रण द्या. आपल्या महिलांना जुन्या वस्तू ठेवायची सवय असते. तुम्हालाही या दिवाळीत माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर जुन्या वस्तूंचा त्याग करा. व्हिडिओला लाईक करा, व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा जय लक्ष्मी माता. चला, या दिवाळीत केवळ घर नव्हे, आपलं नशीबही उजळून टाकूया. शुभम भवतु. धन्यवाद.